नमस्कार, मी Lekhanwwala. माझी नवी कोरी रहस्यकथा शोध आणि धागेदोरे आता ऑडिओ स्वरूपात उपलब्ध. Abhishek Shalu याच्या आवाजात ही रहस्यकथा आपण ऐका आणि नक्कीच आपला अभिप्राय कळवा. धन्यवाद. तुमचाच Lekhanwwala. शोध आणि धागेदोरे ही रहस्यकथा आता किंडलवरही उपलब्ध. ही कथा आहे कथा लिहून प्रसिद्ध लेखक बनण्याची संधी मिळाल्यावर आपल्याच आयुष्यातील प्रसंग आणि आजूबाजूच्या माणसांना कथेचा भाग बनवत सदानंद कशी रहस्यकथा लिहितो त्याचीही गोष्ट. धन्यवाद.
आता आपण ऐकणार आहात Abhishek Shalu याच्या आवाजात Lekhanwwala लिखित शोध आणि धागेदोरे. रेल्वे स्टेशनच्या आवारात तुरळक माणसं, शांत पहुडल्यासारखे दिसणारे रेल्वेचे फलाट, सकाळी 11ची वेळ दाखवणारं रेल्वेकडच्या भिंतीला वरच्या टोकाला टांगलेलं ते थोराड दिसणारं एकमेव घड्याळ, फलाट क्रमांक 1 वर ट्रेनची वाट बघणारा तो स्वतः, आणि समोरच्या फलाट क्रमांक 2 वर तिथे कोणीच प्रवासी गाडीची वाट बघत नव्हता. फक्त गाठोडं डोक्याशी उशी म्हणून घेत साता जन्माची झोप लागल्यासारखं निद्रिस्त झालेलं एक भिकारी जोडपं तेवढं तिथे होतं. त्यांच्या बाजूलाच रंगीबेरंगी पिसाच्या खुळखुळ्यासोबत नुसतंच खेळत असलेलं त्यांचं ते निरागस 1-1.5 वर्षाचं लेकरू, ज्याच्यावर लक्ष ठेवायचं सोडून ते दोघं गाढ झोपी गेले होते. ते लहान बाळ खेळण्यात बेफाम गुंतून गेलं होतं. ट्रेन येणार असल्याची उद्घोषणा फक्त त्या तिथल्या शांत माहोलाला भेदून काढत होती. त्या डोळा लागलेल्या जोडप्यावर या आवाजाचा काही एक परिणाम जाणवत नव्हता. माहीत नाही, पण त्यांना या आवाजासोबत झोपायची सवय झाली असावी कदाचित. ते दोघंही चिरकाल निद्रा अवस्थेत असल्यासारखे दिसत होते. एकूण रेल्वेकडचा गोंगाट त्यांच्यासाठी रोजचाच असणार बहुतेक. पण आज तर रोजच्यासारखी वर्दळही नव्हती. रंगपंचमीची सुट्टी असल्याकारणानं असेल कदाचित, म्हणून त्याचमुळे त्यांना अशी काळोखी बेफाम झोप भर सकाळी लागली होती. का कोण जाणे, खेळता खेळता त्या लहान लेकराच्या हातून आता एकाएकी तो खुळखुळा निसटत फलाटावरून खाली रेल्वे रुळाच्या बाजूला घरंगळत पडला आणि ते निष्पाप पोर लगोलग रेल्वे रुळाच्या दिशेने दुडूदुडू ओणवत ढोपरावर चालू लागलं. आणि समोरच्या फलाटावरून हा सारा प्रकार रेल्वेची वाट पाहत असलेला तो
Sample complete. Ready to continue?